नमस्कार, मी पूर्वा, हिंदवी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. श्री क्षेत्र जेजुरी येथे माघी पौर्णिमा यात्रेत सहभागी होण्यासाठी संगमनेर येथून प्रस्थान झालेल्या मानाच्या होलम काठीचे बुधवारी दिनांक 21 फेब्रुवारी रोजी पुणे जिल्ह्यात आगमन झाले. आळे, तालुका जुन्नर येथे या मानाच्या होलम काठीचे येळकोट येळकोट जय मल्हारच्या जय घोषणात भव्य स्वागत करण्यात आले. जेजुरी येथे माघी पौर्णिमेस होणाऱ्या यात्रेत मानाचे शिखर काठ्यांच्या मिरवणुकीत अहमदनगर जिल्ह्याचे संगमनेर येथील होलमकाठी अनेक वर्षांपासून सहभागी होत आहे. संगमनेर येथून प्रस्थान झालेल्या या होलमकाठीचे बुधवारी सकाळीच पुणे जिल्ह्यात आगमन झाले. आळे येथील श्री अंबिका माता मंदिर येथे फटाक्यांच्या आताशबाजीत येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषात भंडार खोबऱ्याची उधळण करीत ग्रामस्थांनी या होलमकाठीचे स्वागत केले. काठी पालखीचे दर्शन घेण्यासाठी ग्रामस्थांनी एकच गर्दी केली होती. सकाळी आरतीचा कार्यक्रम संदीप पाटील कुऱ्हाडे यांच्या हस्ते झाला. यावेळी अंबिका माता देवस्थानाचे अध्यक्ष रमेश कुऱ्हाडे, कान्हू पाटील कुऱ्हाडे, अंबिका माता देवस्थान उपाध्यक्ष मुकुंद भंडालकर, नागेश कुऱ्हाडे, सागर गुंजाळ, निलेश शिंदे, संजय भुजबळ, चंद्रकांत भुजबळ, मच्छिंद्र गुंजाळ, विलास शिरतर, किरण शिरतर, हरिश्चंद्र भंडलकर, अरुण शिरतर, पोलीस पाटील सुनीता म्हस्कुले यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर पारंपरिक वाद्यांच्या गजरात होलमकाठीची गावातून भव्य मिरवणूक काढून दुपारनंतर जेजुरीकडे प्रस्थान झाले.
आज आळेगावामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी होलम राजाच्या काठीचं जे काही आगमन आहे ते या ठिकाणी आळेगावामध्ये झालेलं आहे. साधारणतः काही शेकडो वर्षापूर्वीची असणारी ही परंपरा, अहिल्यादेवीचा असणारा हा महामार्ग आणि या मार्गाने संगमनेरवरनं ही काठी जेजुरीकडे प्रस्थान करत असताना आळेगावामध्ये या काठीचं दरवर्षीप्रमाणे स्वागत होतं. त्याचप्रमाणे या काठीबरोबर आळेगावातील असणाऱ्या श्री खंडोबा देवस्थान ट्रस्ट खालची मायाळी यांची असणारी एक मानाची काठी आणि आगरमाळ्यामधील असणारी गुंजाळ परिवारची असणारी एक काठी, या सर्व काठ्यांचं एकत्रित रूपाने या सर्व काठ्या आळेगावातनं मिरवणूक करत जेजुरीकडे प्रस्थान होत असतं. जेजुरीकडे पौर्णिमेच्या दिवशी होलम राजाला एक महत्वाचा आणि मानाचं असं स्थान त्या ठिकाणी आहे आणि ती मानाची काठी म्हणून होलम राजाची त्या ठिकाणी तिथं जेजुरीकर मोठ्या उत्साहाने स्वागत करतात आणि आनंद या ठिकाणी व्यक्त करत असतात. सदानंदाचा ये भैरवनाथाची चांग भलं या नावानं संपूर्ण जेजुरी या ठिकाणी दुमदुमली जाते. अशाच प्रकारे असताना हे संपूर्ण नियोजन यात्रेचं आळेगावातील सर्व सरपंच असतील किंवा सर्व ग्रामपंचायत, सर्व आळ्यातील असणारे सर्व कार्यकर्ते, खंडोबा देवस्थान ट्रस्ट, त्याचप्रमाणे आगरमाळामधील असणारे सर्व उंदर कंपनी, सर्व अतिशय मोठ्या भक्तिभावाने या काठीचं आगमन आणि याचं असणारं स्वागत या ठिकाणी करत असतात.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.